हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. हे बघू शकताय काय लिहिलं इथं, स्टार प्रवाह. स्टार स्टार प्रवाहाने गिफ्ट दिलेलं आहे मस्तपैकी पूजेचं ताट. त्याचा लोगो पण त्यांनी टाकलेला आहे इथं, स्टार प्रवाह. असं मस्त ताट दिलेलं आहे आमच्या सरांना. छान आहे इथं अगरबत्ती लावायला, निरंजन लावायला इथं आपलं ठेवायचं पूजेचं साहित्य. छान आहे, चला आवडलं मस्तपैकी. तर लागलेलं आहे स्वयंपाकाला. काय करायचं आहे, बाहेर पण गेलेलो ना, मग आणले पक मस्त वडापाव आणले, कढी वडापाव आणले. मी खाल्ला मी खाल्ला आणि एक कढी मस्त वडे गरमच आहेत. ताट ठेवते बाजूला इथं मस्त आपले देवबाप्पा निरंजन लावायचं आहे आता. निरंजन लावते मस्त, मला हे आवडतं, हे पण आणले. आणि काय झाले माहिती आहे का, लक्षातच नाही भरणी ठेवलेले हे बदाम तसेच बाजूला राहिले राहिले जाऊ जरा ते झालेले आहेत थोडेसे, म्हणजे पॅकच होते. मस्त एक किलो आणलेले तसेच राहिले, जराच संपवले होते. बघू शकताय आहेत तसे अजून चांगले चांगलेच आहेत म्हणजे, पण बरेच दिवस पॅकमध्येच होते, हे काय भरणीतच होते. आता लक्षात आलं मग काढले जरा, असंच काय नाही झालं पण होय लागले काहीतरी. हे का बदाम आहे, बदाम आहेत हे मस्तपैकी चांगलेच आहेत, म्हणजे क्वालिटीचे आणलेले चांगलेच, पण लक्षातच नाही अहो, भरणीत भरून ठेवलेले तसंच राहिले. बदाम छान आहेत. <laughs> जास्त पण खाणं चांगलं नसतं, प्रमाणातच खायचं असतं. चला आता लागलेला आहे स्वयंपाकाला मस्तपैकी करायचं आहे, फरसबी करायची आहे, त्यासाठी असं ठेवलेलं आहे, म्हणजे औषधच असतं नाही, असं ठेवते मी जरा पाच मिनिट पाण्यात आणि मग काढायचं आणि चिरवायचं. त्यासाठी एक अरे रे एक कांदा आणि टोमॅटो एक याची फोडणी देऊन करायचं मस्त. बघू शकताय खाली कसं जातंय. आणि इथं मी <laughs> हे करायचं आहे की बारीक इडली करणार आहे उद्याच्याला. मग भिजत टाकले, सकाळी भिजत टाकले, आता करते बारीक जरा. हे तांदूळ, हे तांदूळ असं भारीतले आहेत म्हणजे एकदम सत्तर रुपये किलोचे टाकलेत. <laughs> आणि हे डाळ त्याची उडीद डाळ छान टाकलेलं आहे आपली भिजत. तर संध्याकाळी ही लावते मिक्सरला. चला लागते आता स्वयंपाकाला, मस्तपैकी घेते करून. छान दूध पण झाले तापून. चलो बदाम भाई. अरे असं का दिसते? हां आता चांगलं दिसलं.